आणि पुढच्या 25 मिनिटांमध्ये 50 बातम्या जाणून घेऊयात. सत्ता संघर्षात राज्यपालांच्या भूमिकेबाबत सिब्बल यांनी आक्षेप घेतला. सरकार बहुमतात नाही हे राज्यपालांना कसं कळलं? ठाकरे पक्षाध्यक्ष असताना शिंदेंना भेटीची वेळ का दिली असे सवाल सिब्बल यांनी उपस्थित केले. तर राज्यपाल सरकार पाडण्यासाठी मदत करू शकत नाही असा युक्तिवाद सिब्बल यांनी केला. पक्षफुटीमुळे सरकार अस्थिर, मग राज्यपाल दखल घेणारच अशी टिप्पणी सरन्यायाधीशांनी केली. तर बंडखोर आमदारच शिवसेना असं गृहीत धरून राज्यपालांकडून परवानगी कशी दिली गेली असा युक्तिवाद सिब्बल यांनी केला. राज्यपालांचेही राजकीय लागेबांधे असतात असं वकील अभिषेक मनु सिंघवी यांनी सर्वोच्च न्यायालयातील युक्तिवादात म्हटलं. अपात्रतेची नोटीस बजावलेल्या आमदारांना मतदानाची परवानगी कशी मिळू शकते असा सवाल देखील त्यांनी केला. स्वतःला वाघ म्हणणारे धमकीला का घाबरतात अशा शब्दात पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांनी संजय राऊतांवर टीका केली आहे. sanjay raut नेहमीच मी वाघ आहे, मी वाघ आहे म्हणतात, मग ते दात काढलेला वाघ आहे का अशी खोचक टीका त्यांनी केली आहे. खासदार संजय राऊतांविरोधात शिवसेनेनं मुंबईत आंदोलन केलंय. राऊतांच्या फोटोला जोडे मारत त्यांनी खासदार श्रीकांत शिंदेवर केलेल्या आरोपांचा निषेध केला. मुंबईतल्या दहिसर भागात संजय राऊतांविरोधात शिवसेना कार्यकर्त्यांनी आंदोलन केलंय. यावेळी राऊतांच्या बॅनरवर जोडे मारत निषेध करण्यात आला. पिक्चर लागून 7 महिने झाल्यानंतर कुठल्याही आरोपांना महत्त्व नसतं असा टोला मंत्री गुलाबराव पाटलांनी आदित्य ठाकरेंना लगावलाय. आता नवीन पक्षाची उभारणी करा आणि आम्हाला पाडून दाखवा असं थेट आव्हान गुलाबराव पाटलांनी आदित्य ठाकरेंना केलंय. चिंचवडमध्ये मुख्यमंत्र्यांच्या रॅलीत झालेल्या हाणामारीवरून राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांनी निशाणा साधलाय. अजित पवारांच्या काळात दडपशाही नव्हती, भाजप सत्तेत आल्यापासून अशा घटना घडतायत अशी टीका रोहित पवारांनी केली आहे. तसंच पोटनिवडणुकांमध्ये मविआचा विजय निश्चित असल्याचं देखील त्यांनी म्हटलंय. खासदार सुप्रिया सुळेंचे भावी मुख्यमंत्री म्हणून बॅनर लागल्यानंतर त्यांनी यावर प्रतिक्रिया दिलेली आहे. कोणत्याही महिलेच्या परवानगीशिवाय फोटो लावण्याचा अधिकार कुणालाही नाही. माझ्या परवानगीशिवाय असे बॅनर लागले असतील तर मला मुंबई पोलिसांनी न्याय मिळवून द्यावा असं सुप्रिया सुळेंनी म्हटलंय. कोल्हापुरात किरीट सोमय्या यांची भेट घेण्यासाठी गेलेल्या शेतकऱ्यांना पोलिसांनी रोखलं. यामुळे सहनिबंधक कार्यालयाबाहेर तणाव निर्माण झाला. सोमय्यांनी जिल्हा बँकेची बदनामी थांबवावी अशी मागणी या शेतकऱ्यांनी केली. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीत एका शेतकऱ्यानं 10 पोती कांदा विकला, मात्र त्याला सर्व खर्च वजा करून अवघ्या 2 रुपयांचा चेक मिळालाय. राजेंद्र चव्हाण असं या शेतकऱ्याचं नाव असून या प्रकारानंतर स्वाभिमानीचे नेते राजू शेट्टी यांनी संताप व्यक्त केलाय.
चांदवड मनमाडसह नाशिक जिल्ह्यात कांद्याला कवडीमोल भाव मिळतोय, त्यामुळे शेतकरी संकटात सापडल्या. अशात भाऊसाहेब देवरे या शेतकऱ्यानं कांदा पिकावर रोटावेटर फिरवून संताप व्यक्त केला. मालेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी कापूस धोकादायक ठरतोय. कापसातील अळ्या आणि सूक्ष्म किटाणूंमुळे कापसाला स्पर्श केल्यानंतर अंगाला खाज सुटतीये. या कापसामुळे त्वचारोग होण्याची भीती देखील शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. खाद्यतेलाच्या दरात किलोमागे 12 ते 15 रुपयांची घसरण झालेली आहे. सूर्यफूल आणि सोयाबीन तेलाच्या दरात घट झाली असून शेंगदाणा तेलाचे दर 170 ते 180 रुपये लिटरवर स्थिर आहेत. खानदेशात कलिंगड उत्पादक संकटात आले. दर कमी मिळाल्यानं लागवडीचा खर्च देखील सुटत नाहीये आणि त्यामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. सिंधुदुर्गात जिल्हा परिषदेचा विद्युत पुरवठा खंडित झाल्यानं कामकाजावर परिणाम झालाय. 24 तास उलटून देखील ऑनलाईन कामकाज पूर्णपणे ठप्प आहे आणि याचा फटका सर्वसामान्यांना बसतोय. यवतमाळमधील नागरिकांना पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. अमृत योजनेअंतर्गत 2 दिवस आड पाणी पुरवठा केला जाईल असं जिल्हा प्रशासनाच्या वतीनं सांगण्यात येत होतं. मात्र योजनेची कामं पूर्ण न झाल्यानं 5 ते 7 दिवसाआड शहरवासियांना पाणी मिळणार अशी स्थिती निर्माण झाली आहे. रत्नागिरीत वादळ सदृश परिस्थिती निर्माण झाल्यानं मच्छीमार धास्तावलेत. जोरदार वाऱ्यामुळे नौका भरकटण्याची शक्यता असून याचा परिणाम मासेमारीवर होतोय. त्यामुळे मच्छीमारांवर उपासमारीची वेळ आली आहे. गडचिरोलीच्या सुरजागड इथे लोह खनिज उत्खननाचं प्रकरण आता कोर्टात गेलंय. नागपूर खंडपीठात जनहित याचिका दाखल करण्यात आलेली आहे. उत्खननामुळे ध्वनी आणि वायू प्रदूषण वाढेल, नदी प्रदूषण होऊन आरोग्यावर दुष्परिणाम होतील असं या याचिकेत म्हटलंय. सिंधुदुर्ग जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात रस्त्यांच्या कामांना वेग आला असतानाच कुडाळ तालुक्यातील वर्दे गावात स्थानिकांनी रस्ते काम बंद पाडलंय. रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं होत असून ते काम पुन्हा नव्यानं सुरू करावे अशी मागणी स्थानिकांनी केली आहे. गोंदिया जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागातील भोंगळ कारभाराची प्रशासनानं दखल घेतली आहे. मृत व्यक्तीच्या नावानं टेंडर काढून 72 लाख रुपये लाटण्यात आले होते. न्यूज 18 लोकमतनं ही बातमी दाखवताच या प्रकरणी फौजदारी गुन्हा दाखल करण्यात आलाय. नवी मुंबई महापालिकेचे प्रशासक राजेश नार्वेकरांनी अनेक अधिकाऱ्यांच्या बदल्या करत पालिका अधिकाऱ्यांना चांगलाच दणका दिलाय. तत्काळ बदली स्वीकारून कामावर हजर राहण्याचे आदेश त्यांनी दिलेत. तसंच कुणी सुट्टीवर गेल्यास त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करणार असल्याचं देखील त्यांनी आदेशात म्हटलंय.
जालन्यात ठिकठिकाणी रस्त्यावर खड्डे पडल्यानं नागरिकांना अडचणींचा सामना करावा लागतो. यामुळे चंदनझिरा भागात भीमसेनेकडून खड्ड्यात बेशर्माचं झाड लावून नगरपालिकेचा निषेध करण्यात आला. राज्यातील दिव्यांग बांधवांच्या विविध मागण्यांसाठी मुंबईच्या आझाद मैदानात अपंग जनता दलानं आंदोलन केलं. यावेळी पोलीस प्रशासनानं दिव्यांगांच्या शिष्टमंडळाची सचिवांसोबत भेट घडवून देण्याचे आश्वासन दिल्यानं आंदोलन मागे घेण्यात आलंय. विद्यापीठ शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी संप मागे घेतला असला तरी 12वीच्या उत्तरपत्रिका तपासणीवर जुक्टा संघटनेचा बहिष्कार कायमच आहे. शिक्षकांच्या मागण्यांकडे सरकार दुर्लक्ष करत असल्याचा आरोप जुक्टा संघटनेनं केलाय. अमरावतीत अंगणवाडी सेविकांनी संप पुकारला असून जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. अंगणवाडी सेविकांच्या संपामुळे जिल्ह्यातील 2646 केंद्रांना टाळं ठोकण्यात आलंय. कास्ट टाईप कर्मचारी महासंघानं उद्या राज्यव्यापी आंदोलनाचा इशारा दिलाय. पदोन्नतीतील तत्काळ आरक्षण लागू करण्याची मागणी कास्ट टाईप कर्मचारी महासंघानं केली आहे. रस्ते बांधकामासाठी जाणाऱ्या महिला मजूरचा ट्रॅक्टरवरून पडून मृत्यू झाला. गोंदियातील तिरोडा तालुक्यातील दौनिवाडा इथं ही घटना घडलेली आहे. पुष्पा बागडे असे या महिलेचं नाव आहे. अहमदनगरच्या अकोले तालुक्यातील समरशेरपूर परिसरात वृद्ध व्यक्तीला मारहाण करून लूट करण्यात आली आहे. रोख रक्कम आणि मोबाईल हिसकावून चोरट्यांनी पळ काढला. या प्रकरणी चौघांना पोलिसांनी अटक केली असून 2,03,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सांगलीतल्या मिरजमध्ये गांजा तस्करी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करण्यात आला. या प्रकरणी दोघांना अटक करण्यात आलेली आहे. आरोपींकडून 120 किलो गांजासह 28 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. परभणीतल्या नानलपेठ भागामध्ये मोबाईल आणि ॲक्सेसरीजच्या गोडाऊनला आग लागली. या आगीत लाखो रुपयांचं साहित्य जळून खाक झालंय. वाशिम शहरात सार्वजनिक ठिकाणी तंबाखूजन्य पदार्थ विकणाऱ्या 16 दुकानदारांवर कारवाई करण्यात आलेली आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं नियम मोडल्यानं दुकानदारांना दंड ठोठावलाय. खासदार उदयनराजे भोसले यांचा 24 फेब्रुवारीला वाढदिवस असून या निमित्त साताऱ्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. गांधी मैदानातील शरीर सौष्ठव स्पर्धेत त्यांनी उपस्थिती लावत पुन्हा एकदा कॉलर उडवून चाहत्यांची मनं जिंकली आहेत. नांदेड येथील स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचा दीक्षांत सोहळा 24 फेब्रुवारीला पार पडणार आहे. या दीक्षांत सोहळ्याला केंद्रीय मंत्री नितीन गडकरी उपस्थित राहणार असून गडकरींना डी लीट पदवीनं सन्मानित करण्यात येणार आहे. जळगावातल्या पिंपराळ्यात भव्य शिवस्मारक साकारलं जाणार आहे आणि यासाठी 4 टन ब्रॉन्झ धातूचा वापर करून छत्रपती शिवरायांचा अश्वारूढ पुतळा साकारण्यात आलाय.
20 आंतरराष्ट्रीय परिषदेनिमित्त औरंगाबादेत 3200 चौरस फुटावर वारली चित्र साकारण्यात आलंय. पालघरच्या या महिलांनी इंडिया बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झाली आहे. यवतमाळमधील तरुणाचा ब्रेक डान्सची सर्वत्र चर्चा सुरू आहे. या तरुणाचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झालाय. हरियाणाचे मुख्यमंत्री मनोहरलाल खट्टर यांनी अर्थसंकल्प सादर केला. 1,83,950 कोटींचा अर्थसंकल्प यावेळी सादर करण्यात आला. दिल्लीचे उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया यांच्या विरोधात भाजपनं आंदोलन केलंय. मनीष सिसोदिया यांच्या राजीनाम्याची मागणी भाजपनं केली आहे. दिल्ली विमानतळावर काँग्रेस नेते पवन खैरा यांना अडवल्यानंतर काँग्रेस नेते आक्रमक झालेत. काँग्रेसच्या नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी दिल्ली विमानतळाबाहेर धरणे आंदोलन केलंय. दिल्लीतल्या मंडोली जेलमध्ये असलेल्या सुकेश चंद्रशेखरच्या सेलमध्ये छापेमारी करण्यात आली. यावेळी अनेक वस्तू हस्तगत करण्यात आल्यात. यात 1.5 लाखांची चप्पल, 80,000ची जीन्स सापडली आहे. जम्मू काश्मीरच्या कुलगाममध्ये भूस्खलन झाल्यानं खळबळ उडाली. यात 4 घरं जमीनदोस्त झाली असून सुदैवानं कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. उत्तर प्रदेशातल्या सीतापूरमध्ये एका कारनं पेट घेतला. यावेळी कारमधील प्रवासी वेळीच बाहेर पडल्यानं मोठा अनर्थ टळला. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याचा अंदाज वर्तवला जातोय. हैदराबादमध्ये कस्टमच्या एअर इंटेलिजन्स पथकानं मोठी कारवाई केली आहे. हैदराबाद विमानतळावरून तब्बल 14 किलो सोनं जप्त करण्यात आलं असून सुदानच्या 23 नागरिकांना अटक करण्यात आली आहे. दक्षिण आफ्रिकेच्या पर्यटन विभागानं भारतीय पर्यटकांना आमंत्रण दिलंय. त्यात त्यांना 3 ते 7 दिवसात ई-व्हिसा देण्याचं आश्वासन देण्यात आलंय. कतारची राजधानी दोहामध्ये सारानं 24 तास घालवले. त्या एका दिवसाचा प्रवास तिनं कॅमेऱ्यात कैद केलाय. प्रसिद्ध तमिळ अभिनेता आणि निर्माता विशाल कृष्ण रेड्डी याच्यासोबत ॲक्शन सीनचं शूटिंग करताना अपघात घडला. विशाल ट्रक खाली येता येता थोडक्यात वाचलाय. इंडियन क्रिकेट टीमचा माजी कॅप्टन सौरव गांगुलीच्या बायोपिकमध्ये अखेर रणबीर कपूरचं नाव कन्फर्म असल्याचं म्हटलं जात आहे. त्यामुळे लवकरच चित्रपटाच्या शूटिंगला सुरुवात केली जाणार आहे. बिग बॉस 16 मध्ये 2 वेळा एंट्री करणारी अभिनेत्री श्रीजिता डे हिचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये ती स्कूटी चालवताना दिसते, मात्र तिला स्कूटी चालवायलाच येत नसल्याचं व्हिडिओत दिसतंय. ब्रेक नंतर पुन्हा एकदा स्वागत आणि आता सविस्तरमध्ये एक बातमी पाहूयात. शिंपल्याच्या शेतीतून मोती पिकवून लाखोंच्या उत्पन्नाचा आमिष दाखवून शेतकऱ्यांना फसवलं गेल्याचा प्रकार औरंगाबादेमध्ये उघडकीस आलाय. यात गुंतवणूकदार शेतकऱ्याचं कोट्यवधी रुपयांचं नुकसान झालंय.
मोत्यांच्या शेतीतून शेतकऱ्यांची फसवणूक. इंडो पर्ल कंपनीचा शेतकऱ्यांना कोट्यवधींचा गंडा. मोत्याच्या शेतीतून श्रीमंतीचं मृगजळ. शिंपल्यांच्या शेतीतून मोती पिकवून श्रीमंत बनण्याचं स्वप्न पाहिलेले हे हताश शेतकरी पहा. मोत्यांच्या शेतीतून 13 महिन्यात श्रीमंत बनण्याचं स्वप्न औरंगाबादच्या शेतकऱ्यांनी पाहिलं होतं, पण त्यांच्या वाट्याला फसवणूक आली आहे. शिंपल्यांच्या शेतीसाठी हजारो रुपयांची गुंतवणूक केली. काहींनी जोपासलेल्या शिंपल्यात मोतीही आले. इंडोपर्ल कंपनीनं शेतातनं मोती नेले, पण त्याचा मोबदलाच दिला नाही. शेतकऱ्यांना दिलेले चेकही बाउन्स झाले.
आम्ही 11,34,000चा मूळ माल घेतला, 5,67,000 RTGS केले आणि 5,67,000 नगदी दिले. आणि मग 12 महिन्याचा करारनामा करून दिला आणि त्यांनी सांगितले की या करारनाम्यानुसार आम्ही तुमचा माल घेऊन जाऊ आणि तुम्हाला RTGS करून पैसे देऊ म्हणे. एक 8-9 महिने होऊन गेले, माल घेऊन गेले आणि ते RTGSही नाही केलं आणि एक रुपयाही बी मिळत नाही आणि फोनही रिसेट करत नाही.
या प्रकरणी औरंगाबादच्या करमाड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. फसवणूक करणारा इंडोपर्ल कंपनीचा मालक अरुण अंभोरे फरार आहे. पोलिसांना तो अजूनही सापडत नाहीये.
आरोपीकडून बाकी येणे आहे ते टोटल 6 कोटी 45 लाख एवढी रक्कम आहे. त्याचे जे बँक अकाउंट्स आहे ते आम्ही फ्रीज केलेले आहे आणि त्याची मालमत्ताची माहिती, इतर जे काही तपासाच्या टेक्निकल गोष्टी आहे ते सर्व आम्ही करतो आहे. डेडिकेटेड टीम याच्यावर लावलेली आहे आणि EOWचे जे स्पेशल आमचे जे ब्रांच आहे तिथून याचा तपास आता चालू आहे.
एकट्या औरंगाबाद जिल्ह्यात कोट्यवधी रुपयांच्या घरात या घोटाळ्याची व्याप्ती आहे. राज्यामध्ये फसवणूक झालेल्या शेतकऱ्यांची संख्या हजारोंच्या घरात असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळं या फसवणुकीची शेती करणाऱ्यांची पाळंमुळं खणून काढण्याची गरज आता निर्माण झाली आहे. Avinash Kanadje, news 18 lokmat, Aurangabad.
आणि या बातमीसह बुलेटिनमध्ये वेळ झाली आज इथेच थांबण्याची. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा news 18 lokmat.